श्री अंबा माता की जय.
श्री भुवनेश्वरी माता की जय.
पिठापूर क्षेत्र कुरुपूर दत्त गाणगापूर निवासी परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की.
जागेवर बसून घ्या सर्वांनी, जागेवर बसा सर्व.
तीर्थ पिठापूर क्षेत्र कुरुपूर दत्त गाणगापूर अक्कलकोट कर्दळीवन लाडात करत नरसोबाची वाडी क्षेत्र औदुंबर दिंडोरी त्र्यंबक राज जगद्गुरु अक्कलकोट निवासी परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो, हां, कम करा की. हॅलो,
सर्वांनी शांत बसून घ्यायचंय.
सर्वांनी शांततेचं सहकार्य द्यायचं आहे.
तिथली गर्दी कमी करा.
अतिशय भव्य दिव्य असा सोहळा आपल्या औदुंबरच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर अंकलखोप व अखिल भारती सर्व सेवेकरींनी अतिशय भव्य दिव्य असं त्यांचं स्वागत करण्याला विनंती आहे की आपण कृपया शांततेचं सहकार्य द्यायचं आहे. सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे.
ईश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली काली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय, भारत माता की जय.
स्वामी राजमाऊली अंबा तुझ्या रूपे भेटली, आई ओढ तुझी लागली गुरु माऊली.
सर्व सेवेकऱ्यांनी आपण बसून घ्यायचं खाली.
हे अंबे जगदंबे पाहून रूप मन भरले, भक्तांच्या हृदयाचे हे दुःख आज ओसरले.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्व सेवेकऱ्यांनी खाली बसून घ्या. व्यासपीठावर स्टेजच्या जवळ जे सेवेकरी आलेत आपण पाठी गुरुदर्शनाचा सोहळा हा तो आपण पर
हे.
बसून घ्या,
श्री स्वामी समर्थ. आता आपण शांतपणे गुरूंचं दर्शन घेणार आहोत आणि सर्वात महत्वाचं आपल्याला परमपूज्य आणि चित्त आपलं स्थिर असलं पाहिजे, म्हणून आपण सर्वांनी शांतपणे आपण खाली बसून घ्या.
राखा, सर्वांनी खाली बसून घ्या.
गुरुदर्शनाचा सोहळा आपणाला या ठिकाणी संपन्न होतोय. पुढील सेवा आपल्या मुळे शास्त्री गुरुपीठाहून गुरुपीठचे सेवेकरी घेतील. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बघा, सेवेकरांची शिस्त आपल्याला इथे दाखवायची आहे. समोर जेवढेही सेवेकरी आहेत, जे स्वामींचे सेवेकरी असतील ते जागेवर बसा. सर्वजण बाजूला सरका, बसून घ्या तिथे.
ते नेते माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. आणि सहर्ष
औषधां कासस्मितां हिरण्यं प्राकराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामियोपमुदारां तां पद्मिनीं शरणम् अहं प्रपत् प्रादुर्भूतिं कीर्तिं वृद्धिं ददातु मे.
स्पीकरच्या कृपया बसू नका, शॉर्ट सर्किट होतोय.
भूमीत भगवान दत्तात्रेयांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही औदुंबर पुण्यनगरी. मुळातच आपण सर्वजण, सर्व ब्रह्मवृंद, या मंदिराचे सर्व विश्वस्त, त्यापैकी काही मान्यवर दत्तभूमीत दत्तभूमीत तथा दत्तांच्या राजधानीत वाडी येथे गेल्या दशकात अनेक उपक्रम राबवले. गिनीज बुकात नोंद त्यांच्या आशीर्वादानं या देशामध्ये शेतकरी सुखी व्हावा पठन केलेलं आहे. आणि मराठी नव्या वर्षापासून पश्चिम महाराष्ट्रातून, आपल्या यजमान सांगली जिल्ह्यातून, कोल्हापूर जिल्ह्यातून, सातारा जिल्ह्यातून, पुणे जिल्ह्यातून आणि निर्माण व्हावी म्हणून भगवान दत्तात्रेयांनी आणि निर्व्यसनी पिढी घडवणे या तत्वानुसार त्यांनी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते पंधराशे आठ संस्कृतीतून ही भारतीय संस्कृती हे अशा धामधुमीच्या काळात करायला मराठीत तरी शब्द नाही, शब्द नाही. आज हजारो संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित झालात. सोळाशे चौऱ्याहत्तर साली गाणगापूरहून गुणगौरव करून, कौतुक करून छत्रपती शिवाजी राजांना त्यांनी सिंहासनावर बसवलं. शिव खरं तर देशात शेतीला एक राष्ट्रीय दर्जा जर मिळाला तर या साऱ्या गोष्टी परत परत संप करण्याची वेळ. या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या कार्यातून शेतकऱ्यांचं भलं होण्यासाठी गेली चाळीस पन्नास वर्ष कृषी लेख आपुलकी आदर त्यातून निर्माण व्हावा हा त्यामागचा या कार्याचा उद्देश आहे. या कार्यानं समाजातले मुलांनी कालांतरानं आई वडिलांना कुठे पाठवलं हे तुम्हाला माहीत आहे. ती वेळ आमच्या वृद्ध घराघरात निर्माण होण्याची या देशाला नितांत गरज आहे. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल. ही जी भारतीय संस्कृतीची घडी विस्कटलेली नाही, हा बहुमान या देशाला केवळ आमच्या माता भगिनींमुळं ही भातून जनमानसा जनमानसामध्ये गरीब दुबळ्यांपर्यंत जे का रंजले गांजले त्यांच्यापर्यंत आपल्यामध्ये गुरुजन प्रतिनिधी कुठे कुठे परिचय द्यावा. विवाह करेन, आयुष्यात दुःख त्याचं कधी पाटला. हे जे रिपो आहेत मान सन्मान त्या आजाराचा दवा घेऊन आलेले आहेत. कॅन्सर सारखे आजार बरे करता येतात, कृपया आपण घाबरून जाऊ नका.